कोण म्हणतं देणार नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं.
या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी वाशी येथे करोडोच्या संख्येने उपस्थित असलेला मराठा समाज, त्याचबरोबर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना त्या स्थळी जाऊन अधिसूचना दिली होती की सगळे सोयऱ्यांचं आम्ही अधिवेशन घेऊन लवकरात लवकर कायदा करू आणि संपूर्ण राज्यात मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले ते 2 दिवसात मागे घेऊ. मात्र मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द आजपर्यंत पूर्ण करण्यात आला नाही. म्हणून अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सलग आज 8वा दिवस आहे, त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. मात्र सरकार त्यांच्या उपोषणाकडे लक्ष देत नाही. म्हणून राज्यभर सरकारच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आज चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सरकारचा निषेध करून बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं आहे. सरकारने लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांचा कायदा करावा आणि राज्य सरकार पूर्ण राज्यभर गुन्हे दाखल झालेले मराठा समाजावरचे मागे घ्यावे, अन्यथा सरकारला गंभीर परिणामाला सामोरं जाईल, असा इशारा चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने आज या ठिकाणी देत आहोत.
जय शिवराय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार शिंदे साहेब यांनी मनोज जरांगे पाटील आणि सर्व सकल मराठा समाजाला त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे सोयऱ्यांसहित आम्ही सर्व जे काही तुमचे मागण्या आहे आरक्षणाच्या त्या पूर्ण करू आणि लवकरात लवकर आम्ही याचा कायदा करू. वास्तविक तसं जर पाहिलं तर एक वेळ काढू धोरण चालू आहे सरकारचं. हे मुद्दाम काय करतायत, वेळ काढू धोरण करून जेणेकरून मराठा समाजाचं आंदोलनचा कसं फियास्को होईल हे पाहत आहेत. आणि माझं म्हणणं असं आहे की बा हे जर महाराष्ट्रामध्ये जर जे सरकार आहे तेच जर केंद्रात आहे, यांनी जर एक कायदा केला तर कशाला कोर्ट कचेरीचं आहे? हे निव्वळ त्यांचं जे वेळ काढू धोरण आहे, या वेळ काढू धोरणाचा आम्ही सकल मराठा समाजातर्फे निषेध करतो. आणि आमचे योद्धा जरांगे पाटील हे 8 दिवसापासून उपोषणाला बसलेले, त्यांच्याकडे ते दखल सुद्धा घेत नाहीये. आणि त्यांनी 10 तारखेला अधिवेशन घ्यायचं कबूल केलेलं असताना मुद्दाम 20 तारखेला, म्हणजे जेणेकरून या सकल या मग मराठा समाज जो आहे तो कसा विभागला जाईल, कसा याच्यामध्ये फूट पडेल, हे सरकारचं धोरण दिसतंय. त्यामुळे आम्ही या संपूर्ण सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि आज आम्ही सकल मराठा समाजातर्फे हा जो हल्लाबोल आंदोलन केलंय, या हल्लाबोल आंदोलन जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. आणि या सरकारने जर लवकरात लवकर सगळ्या सोयऱ्यांसहित निर्णय नाही घेतला तर जो काही उद्रेक होईल महाराष्ट्रात मराठ्यांचा, आजपर्यंत आम्ही शांततेने होतो, उद्या मराठा खवळला तर काय होईल याची सगळी जबाबदारी शासनाची राहील, याचा मी तुम्हाला सांगतो आणि शासनाचा निषेध व्यक्त करतो.